Nashik क्षेत्र देवी देवता, अनेक दिव्य साधू संत महंतांच्या पदस्पर्शाने पावन झालेली, समृद्ध होत आलेली अलौकिक भूमी. Nashik जिल्ह्याच्या इगतपुरी तालुक्याजवळ कावनई नावाचं एक गाव आहे. कावनई समस्त विश्वामध्ये प्रसिद्ध आहे. ते केवळ इथे अकरा लाख बत्तीस हजार वर्ष प्राचीन असलेलं तीर्थस्थान आहे. हो, कावनई या ठिकाणी जे सिंहस्थ कुंभमेळ्याचं मूळ स्थान आहे त्या स्थानाला श्री क्षेत्र कपिलधारा तीर्थ म्हणून ओळखलं जातं. कपिलधारा तीर्थात स्नान करताच आपल्याला Gangasagar तीर्थावर स्नान केल्याचं पुण्य या कावनई गावातच मिळतं. कपिलधारा तीर्थापासून अवघ्या दोन किलोमीटर अलीकडे असलेलं श्री गजानन महाराज तपोभूमी, जिथे गजानन महाराजांनी बारा वर्ष राहून तपश्चर्या केली, असं हे पवित्र ठिकाण माझ्या यूट्यूब चॅनलवर आपल्याला पाहता येणार आहे. तर या आधीचा भाग आपण नक्की बघा. श्री क्षेत्र कपिलधारा तीर्थ स्वर्गाश्रम कावनई असं या गेटवरती लिहिलेलं आहे. श्री कपिल महामुनी आश्रम. इथे बस पार्क करताच आम्हाला या लहानग्या मुलांनी वेढून घेतलं. त्यांच्या हातामध्ये हळदीची फुलं होती आणि हे सर्व हळदीची फुलं विक्री करण्यासाठी इथे होती. या मुलांच्या हातातली ही फुलं आणि त्यांच्या चेहऱ्यावरची निरागसता अगदी मन वेधून घेत होते. दोघेही अगदी गोड निरागस.
नमस्कार. आता आपण ज्या क्षेत्रावरती उभे आहोत आणि जे चोवीस अवतार विष्णूचे झालेले आहेत त्याच्यापैकी पाचवा अवतार हा कपिल मुनींचा होता. आणि कपिल मुनी म्हणजे कपिल गीता, जे तुम्हाला मी तिथे सांगितलं की कर्दम ऋषी आणि देवहूती हे ब्रह्माच्या नंतर मुलगा, त्याच्यानंतर कर्दम ऋषी, कर्दम ऋषींची बायको देवहूती आणि दैवी अंश विष्णू अवताराने, कारण यांच्या तपश्चर्याने जे बाळ झालं हे कपिल आले. पूर्ण भारतभर फिरून ज्या ठिकाणी इथे आल्यानंतर, कारण हे तपश्चर्याचं स्थान आहे, श्रीराम जसं हरिहर मी म्हणाली आहे, शिव आणि शंकर, श्रीराम आणि शंकर एक विष्णुरूप आणि हरिरूपाचं मिलन या ठिकाणी झालेलं आहे. या कपिल मुनींनी जे सांख्य शास्त्रावरती एक गीता सांगितली त्या गीतेला कपिल गीता असं म्हणतात. आणि ही कपिल गीतामध्ये सांख्यशास्त्राबद्दल, निसर्गाबद्दल, आत्मा आणि निसर्ग, कारण सगळ्यांनी वेगवेगळ्या, जसं अद्वैता जे होतं सिद्धांत, नंतर आदि शंकराचार्यांनी मांडलं होतं, द्वैतांपासून अद्वैत. आणि सगळं आपल्या इकडे काय आहे, मुक्ती मोक्ष, ह्याच्यामध्ये पण साधं सिंपल जे त्यांनी सांगितलं, आईला बसून सांगितलं आणि आईला इथे मोक्ष दिला. तर ती गीता जी आहे इथे कपिल गीता बोलली गेली. आणि या ठिकाणी जे असतात पंचमहाभूत आपल्या हिंदू संस्कृतीमध्ये आहेच. Gangasagar, गंगा जी आपण दक्षिणेतलं Gangasagar आपण म्हणतो, बरोबर की नाही, कोलकात्यावरून आपण जातो, पण या गंगेला त्याने इथे आणलं. त्यामुळे ही जी अनवरत कित्येक काळापासून हा जो गंगेचा गायमुखातून जी गंगा येते या ठिकाणी त्यांनी आपलं जे आईला सांगितलं म्हणून याला मातृगया तीर्थ म्हणतात. आणि नंतर या आईचा इथे म्हणजे देवहूती, सती देवहूतीचा इथे मोक्ष झाला. आणि म्हणून ह्या ठिकाणी आपल्या आपण जेव्हा आंघोळ करणार, ज्यांची आई वगैरे नसेल त्यांनी तिच्या नावाने जे पाणी वगैरे दिलं किंवा तर्पण म्हणतात, अर्घ्य तर्पण, तर त्याला मातृगया तीर्थ असं हे पवित्र स्थान आहे.
अर्घ्य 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 दिलं.
कारण तुम्हाला कळलंच असेल याच्यामध्ये नंतर श्रीराम आणि याने मिळालेलं आहे. आणि रामदास स्वामी म्हणजे शिवा पाठीमागे जो कावनई किल्ला ज्याच्यामध्ये कात्यनेमी राक्षस, त्या कात्यनेमी राक्षसाचा वध केला गेलेला आहे आणि अपभ्रंशाने कावनई किल्ला म्हणून इथे झालं. आणि याच किल्ल्याच्या या परिसरामध्येच जी संजीवनी बुटी लक्ष्मण रुचित असताना हनुमानाने श्रीलंकेला म्हणजे पु ह्याच्यामधून जी बुटी, ह्या बुटीचा पाठ इथे पडला. आणि ह्या बुटीला जाणकारांना माहिती आहे, कारण अमावास्येच्या ह्याच्यामध्ये ती बुटीचे काही पान येतात, ती लखलखते आणि ती चमचमकून प्रकाशात होते. सिपासी चरित्रामध्ये पण मरुत्व मलई असा एक हे आहे, ते साऊथमध्ये पण आहे, पण कुठे कुठे पाठ पडले, पण अशी पवित्र ही भूमी आहे. त्याच्यानंतर आपल्या शिवाजी महाराजांचं जसं मी म्हटलं सनातन, तो हनुमानही इथे आहे. आणि अखंड ही जी गायमुख, जे गोमुख धारा जी मायाने आणलेली आहे, त्याच्यामध्ये आपण पवित्र स्थळी आपण आता स्नान करणार आहोत.
डिवाइन टूर्सच्या नैनाताई यांनी खूप सुंदर अशी माहिती आपल्याला सांगितली. डिवाइन टूर्स सोबत जर यायचं असेल तर मग त्यांचा नंबर आणि माहिती माझ्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी दिलेली आहे. त्याचबरोबर तुम्हाला इथेही हा नंबर शो होतोय, तर इथे संपर्क जरूर करा. आता आपण याच भागामध्ये इथल्या मंदिरांमध्ये जाऊन दर्शन घेणार आहोत. त्याआधी थोडीशी आणखीन माहिती. हनुमानांनी कालनेमी राक्षसाचा वध ज्या डोंगरावर केला त्याला कावनई गड असं नाव मिळालं आणि इथेच शंकराची पिंड, कातळात कोरलेला एक सर्प आणि एक तलाव आहे. कावनई गडाच्या पायथ्याशी कामाक्षी देवीचं सुंदर असं मंदिर आहे. या मंदिराची कथा अशी की ज्या वेळेस श्री क्षेत्र टाकेत इथे जटायूचा उद्धार करून प्रभू रामचंद्र सीतेचा शोध घेत आले, त्यावेळेस कैलास पर्वतावर शंकरांनी श्रीराम हा जप सुरू केला. पार्वती देवी म्हणाली की जो राम आपल्या पत्नीचा सांभाळ करू शकत नाही त्या रामाचे तुम्ही ध्यान का करता? त्यावर शंकर म्हणाले की तू जो विचार करते तो चुकीचा आहे, तुला हवं तर रामाची परीक्षा घे.
तेव्हा पार्वती देवी सीता रूपात श्रीरामाला मोहित करू लागली. मात्र रामाने पार्वती देवीला ओळखून दंडवत घातले. तेव्हा पार्वती देवी प्रसन्न झाली आणि कैलासावर जात असतानाच श्रीरामाने देवीला इथेच राहण्याचा आग्रह धरला. त्यावेळेस श्रीरामाची कामेच्छा बघण्यासाठी आलेली ती हीच कामाक्षी माता. सर्वात पहिला कुंभमेळा हा कपिलधारा तीर्थावर झाला. इथे दोन पाण्याची दगडी कुंड आहेत आणि आता आपण सर्वात खालच्या कुंडावरती उभे आहोत, जिथे सर्वांना परवानगी आहे, परंतु वरच्या कुंडावरती रेलिंग लावले आणि तिथे प्रतिबंधित क्षेत्र ठेवलंय. श्री क्षेत्र कपिलधारा इथे महादेवाचं सुंदर मंदिर आहे, त्याचबरोबर रामाचं देखील मंदिर आहे. आणि या तीर्थक्षेत्रावरती अकरा लाख बत्तीस हजार वर्ष प्राचीन काळात सर्वात प्रथम कुंभमेळा झाला असं म्हणतात. आता कुंभमेळा दर बारा वर्षांनी इथे होतो. कुंभमेळ्यातली काही क्षणचित्र आपण आता पाहतोय. इथे या दोन कुंडामध्ये गोमुख लावलेले आहेत आणि या गोमुखातून पाण्याची सतत धार चालू असते. हे पाणी कधीच आटत नाही. इथे राम मंदिरमध्ये असलेल्या पुजारींनी आम्हाला खूप सुंदर अशी माहिती दिली. आपण ऐकूयात त्यांच्याकडूनच. यांचं नाव आहे प्रभुदास गुरुजी.
जय श्री सीताराम। प्रथम संबंध देखिए इसका कपिल मुनि जी से है। कपिल मुनि भगवान विष्णु के चौबीस अवतार में से एक माने जाते हैं। उनके पिताजी का नाम ऋषि कर्दम, माताजी के नाम देवहूति जी। ऋषि कर्दम जी ब्रह्मा जी के मानस पुत्र है और माता देवहूति जी मनु शतरूपा, जहाँ से मानव सृष्टि का आरंभ हुआ, उनकी पुत्री है। तो इनकी नौ पुत्री हुई, दसवें संतान के रूप में कपिल मुनि जी का प्राकट्य हुआ। तो ऋषि कर्दम जी पुनः तपस्या के लिए चले गए थे और इन्हीं की बड़ी बहन सती अनसुईया जी है, जो ब्रह्मा विष्णु महेश को शिशु बनाए थे चित्रकूट में। तो वो माता जी के साथ तीर्थ भ्रमण करते हुए यहाँ पर आए थे। उन समय उनका आयु मात्र पाँच वर्ष का था। तो यहीं पर रह करके तप करने लगे और जब जल की आवश्यकता हुई तो उन्होंने ये धारा प्रकट की है। यहाँ नीचे जब देखेंगे तो गौमुख से जो धारा निकल रही है, तो इसीलिए इस तीर्थ को कपिलधारा तीर्थ बोलते हैं। फिर उसके बाद उनकी माता जी जब उनसे प्रश्न किए अध्यात्म अध्यात्म के विषय में कि जीव जब जन्म लेता है तो ये दुखी क्यों है, इस दुख से निवारण का क्या उपाय है, तो उन्होंने माता जी को जो उपदेश किया वो आज भी सांख्य दर्शन के रूप में शोभायमान है। माता जी जब जिज्ञासा किए कि जीव दुखी क्यों है, दुख से निवारण का क्या उपाय है, तो कपिल मुनि जी बोले, हे माँ, मैं तो आपके गर्भ से जन्म लिया हूँ और मैं आपको क्या उपदेश दे सकता हूँ। फिर भी शंकर जी के प्रेरणा से आपने जगत कल्याण के लिए जो प्रश्न किया है तो मैं ये जीवों को दुख से मुक्ति का उपाय जरूर दिखाऊंगा। तो उन्होंने उपदेश किए थे सांख्य दर्शन का, यहीं पर अपने माता जी को पाँच वर्ष की अवस्था में ही। और फिर माता जी आशीर्वाद दी कि जो भी इस तीर्थ पर आएंगे, दर्शन करेंगे, स्नान करेंगे तो वो मातृ ऋण से उड़ीन हो जाएंगे। जब जी जीव जन्म लेता है इस संसार में तो मुख्य रूप से उनके ऊपर पांच ऋण माना जाता है, देव ऋण, ऋषि ऋण, पितृ ऋण, मातृ ऋण और गुरु ऋण। तो सब ऋण से उड़ीन होने का तो उपाय शास्त्र में बताया गया है, लेकिन मातृ ऋण से बोलता है उड़ीन नहीं हुआ जा सकता है। तो यहाँ पर चूंकि माता देवहूति जी स्वयं आशीर्वाद की है तो इसीलिए इस तीर्थ को मातृगया तीर्थ भी बोलते हैं। फिर उनके बाद वो माता जी का जब शरीर पूरा हो गया तो यहाँ से वो चले गए थे तीर्थ भ्रमण करते हुए Gangasagar, तो Gangasagar में ही उनका शरीर वहीं पे शांत हुआ था। और उनके बाद अभी जो Nashik में चार जगह कुंभ लगता है भारत में, तो Nashik में जो कुंभ सिंहस्थ कुंभ लगता है उसका मूल स्थान ये है। पहले यहीं पर लगता था। सत्तर सत्रह सौ सत्तर ईस्वी में माधव बाजीराव पेशवाई थे उस समय इधर के, तो यहाँ पर भारी भीड़ हो, होने के कारण भगदड़ हो गया था, स्नान में असुविधा हो गया था, तो उसमें बारह हजार साधु संत मारे गए थे। तो उसको कंट्रोल करने के लिए उन्होंने कुंभ मेला को दो पार्ट में डिवाइड कर दिया। बोले जो शिव उपासक सन्यासी लोग हैं वो त्र्यंबकेश्वर कुशावर्त कुंड में करेंगे, जो वैष्णव उपासक वैरागी लोग हैं वो Nashik राम कुंड में करेंगे। आगामी जब भी कुंभ मेला लगेगा तो सरकार जो नियम निर्धारण तय करेगी उसके अनुसार होगा। अभी आगामी कुंभ मेला दो सिंहस्थ कुंभ जो Nashik में है वो दो हज़ार सत्ताईस में होने वाला है। आषाढ़ अमावस और सावन अमावस के स्नान तो Nashik रामकुंड में होगा, और ये दोनों के बीच में जो सावन का पूर्णिमा है, जिस दिन रक्षाबंधन है, उसका स्नान यहाँ पर होगा। पर्व का स्नान यहाँ पर होता है, बाकी शाही स्नान अभी उधर ही होता है। ये अभी सब लोगों अखाड़ा और सब प्रशासन के तरफ से नियम लिया गया। और उसके बाद त्रेता युग की बात है। त्रेता युग में जब पंचवटी में राम लक्ष्मण सीता जी निवास कर रहे थे तो रावण जब सीता जी के हरण करके ले गए थे तो सीता जी के खोज में राम जी यहाँ पर आए थे। तो वो जंगल में ये सब दंडकारण्य वन का क्षेत्र है, तो वो तो पशु पक्षी पेड़ पौधे सबसे पूछते आ रहे थे। रामचरितमानस में उल्लेख भी है, तुलसीदास जी लिखे हैं, उनका बहुत सुंदर सा वर्णन है। तो यहाँ पर जब आए थे तो उसी समय सती जी और शंकर जी रामायण के कथा सुन करके आ रहे थे। तो राम जी को देख करके शंकर जी तो उनको प्रणाम किए सच्चिदानंद भगवान कह करके, लेकिन सती के मन में संशय हो गया। फिर सती ने सीता का वेश धारण करके राम जी का यहाँ पर परीक्षा लिए थे। और जब राम रावण युद्ध चल रहा था तो लक्ष्मण जी को जब मेघनाथ शक्तिबाण मारे तो संजीवनी बूटी लेने के लिए हनुमान जी जब जा रहे थे लंका से हिमालय में, तो यहीं पर कालनेमी राक्षस को उन्होंने मारा था। और उसके बाद अभी के वर्तमान समय में महाराष्ट्र के जो प्रसिद्ध संत है Gajanan maharaj जी, उनका तपस्थली है यही। वो यहीं पर बारह वर्ष तपस्या करके गणगण गणात बोते मंत्र का सिद्धि प्राप्त किए थे और अनेक लोगों का कष्ट दूर किए थे। इसी कुंड का नीचे जो ये कपिलधारा कुंड है, इसी का जल दे करके और उनसे इसी यहीं से वो गणेश जी के स्वरूप को पत्थर देते थे, बहुत यहाँ पर लीला किए Gajanan maharaj जी। उनके बाद समर्थ गुरु स्वामी रामदास जी महाराज यहाँ पर शिवाजी जी महाराज को धर्मनीति राजनीति के उपदेश किए थे और महाराष्ट्र के प्रत्येक प्रांत में मारुति मंदिर बनाने का आदेश किए थे। उनके बाद संत ज्ञानेश्वर महाराज के भी ये लीला स्थली है। तो ये शॉर्टकट में इस तीर्थ का महत्व बता दिए हैं। आप लोग सब लोग सादर आमंत्रित है कपिलधारा तीर्थ में, सभी लोग आइए। जय श्री सीताराम।
या स्थानावरती शंकराचं खूप सुंदर असं मंदिर आहे. बघा, हरिहर मिलन असं हे स्वरूप. प्रवेशद्वारावरच दोन हत्ती गजपती उभे आहेत. आपण प्रवेश करतोय राम मंदिरामध्ये. चला तर दर्शन घेऊया श्री रामांचं. रामाय रामभद्राय रामचंद्राय वेधसे रघुनाथाय नाथाय सीताय पतये नमः. जय श्रीराम जय हनुमान. सियापती रामचंद्र की जय, के बोलो हनुमान की जय. आता तुम्हा सर्वांना या मंदिरामध्ये मी प्रदक्षिणा घडवते. जय श्रीराम, जय जय श्रीराम. जटायूंचं देखील आपण इथे दर्शन घेतो. इथे लावलेल्या तसबीरीतून आपण दिव्य संतांचं दर्शन घेतो. कावनईच्या या राम मंदिरामध्ये एक थाळीसारखी दिसणारी चिनी घंटा आहे. प्राचीन काळात हुएन संग यू एन संग या चिनी प्रवाशाने भेट दिलेली ही चिनी घंटा आहे. युएन संगने सुमारे दीड हजार वर्षांपूर्वी म्हणजेच इसवी सन सहाशे एकोणतीस ते सहाशे पंचेचाळीस या कालदरम्यान कावनईला भेट दिली होती. त्याबाबतच्या अनेक रोचक कथा इथे ऐकायला मिळतात. या दिव्य स्थानाला चिनी प्रवासी युएन संगचा सहवास लाभलेली एकमेव अशी ही आठवण ही ताम्रघंटा आज इथे अस्तित्वात आहे. जेव्हा कधी तुम्ही या मंदिरात भेट द्याल तेव्हा ही ताम्रघंटा पाहायला विसरू नका. श्री संत ज्ञानेश्वर महाराजांनी एका ब्राह्मणाच्या मृत मुलाला या तीर्थाचं जल पाजलं आणि त्याला जिवंत केलं. त्याचबरोबर कावनई गावच्या एका ब्राह्मणाला या कुंडातील तीर्थ दिलं तेव्हा त्याचा कुष्ठरोग बरा झाला असं म्हटलं जातं. राम मंदिराच्या शेजारीच प्राचीन काळापासून असलेला एक गायीचा गोठा आहे, तो अजूनही इथे चालू आहे. चला तर आपण इथल्या गायींना भेट देऊया, त्यांचं दर्शन घेऊया. जय श्रीराम, जय हनुमान, जय श्री कृष्ण. कसे काय, बरे आहात ना?
जय गोमाता. तर असं हे अद्भुत असं कपिलधारा तीर्थक्षेत्र, जिथे साक्षात हनुमंताचे देखील चरण स्पर्श झालेले आहेत. या हनुमंतांनी संजीवनी बुटी इथून नेत असताना या संजीवनी बुटीचा कण या पर्वत क्षेत्रामध्ये पडलेला आहे. त्यामुळे या तीर्थस्थानाला अत्यंत महत्त्व आलेलं आहे. या दिव्य स्थानावरती प्रभू रामचंद्र आणि महादेव यांची हरिहर मिलन अशी ही दिव्य भेट झालेली आहे. तेव्हा अशा दिव्य स्थानावर येऊन दिव्यत्वाची प्रचिती आली नाही तर नवलच. अशा या तीर्थस्थानावरती सर्वांनी अवश्य यावं आणि हा अलौकिक अनुभव प्रत्यक्ष घ्यावा. Sakhi sunayana यूट्यूब चॅनलवर आपल्याला या दिव्य स्थानांची माहिती मिळतच राहणार आहे. हनुमंताच्या मूर्ती शेजारीच असे हे वजन ठेवलेले आहेत. आलेले भाविक हे वजन उचलून आपल्या शक्तीची कसोटी पाहतात. तर अशा रीतीने आजच्या आमच्या या कपिलधारा तीर्थक्षेत्रातला आलेला अनुभव मी या व्हिडिओद्वारे आपल्यापुढे मांडण्याचा प्रयत्न केलेला आहे. हा प्रयत्न आवडल्यास सर्वांनी माझ्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि हा व्हिडिओ सर्वत्र शेअर करा. इथे असलेल्या छोट्या हॉलमध्ये आमच्या दुपारच्या जेवणाची सोय डिवाइन ग्रुपने खूप छान केली होती. परिपूर्ण असं भोजन आम्हाला त्यांनी दिलं. हे बघा, इथूनच आपल्याला कावनई किल्ल्याचं सुंदर दर्शन घडतंय. या किल्ल्यावर माझा जाण्याचा योग आला की मी हा व्हिडिओ बनवेनच आणि आपल्या पुढे सादर करेन. यापुढील भागामध्ये मी तुम्हाला जटायू तीर्थ टाकेत इथे घेऊन जाणार आहे. त्यामुळे Sakhi sunayana चॅनलच्या परिवारामध्ये सामील व्हा. स्वस्थ रहा, मस्त रहा, कायम माझ्यासोबत रहा माझ्या या सुंदरशा प्रवासात. लवकरच भेटू पुढच्या भागामध्ये. तोपर्यंत बाय बाय.